पाय दाबीत आहे वय?
हा.
बाबाचे पाय दुखतात काय?
हा.
बया, लई लईच मेहनत करते बाई बाबाची ग.
आता आता आजीचे दाबायच्या. हे
हा, बाबाचे पाय दाबीत्यात. बाया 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 बाया.
आजी आजीचे पाय दाबा आता thank you.
बाई, बाबाचे पाय दुखत आहेत म्हणून दाबीत काय? माय माय नको बाई, बाबाचेच दाबा, बाबाचेच दाबा बाई, माय नाही दुखत.
तू बस खाली. मजाक करते बाबा, मजाक.
मजाक करतेत बाबा ना.
बाबा, खाली घ्या पाय, खालीच या, खाली या.
अरे वा.
बाया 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 बाया, लईच काय हे करतात बाई. पाय कशा पाय दाबीत्यात बाबाची बाई. हा, अगं बाया, <laughs> आय बाया, अगं बाया, अगं बाया. झालं झाले, हिचे हिचे झाले असतील पाय दाबून.
नाही, मग माझी मम्मी आली का बघते मी.
मग असं वय?
हा.
हा ना.
मांडी घालून बस, मांडी.
नाही तर नुसतं आठ तुला का लगेच हे करीत असती.
माझा हात नाही दुखत, माझा बी नाही दुखत.
नाही दुखत ना? अगं बाया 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 बाया.
मम्मीवर देणे सर तिचं.
आ.
मम्मी कधी देणे म्हणलो तू.
मम्मीला दाखवणार आहे मी पाय दाबतोय.
हां.
हा ना.
हम्म.
मम्मीची दाबीते का तू?
नाही.
का ग?
अयो अयो, तिकडे तिकडे तिकडे.
हा,
हे बघ ना किती किती होतंय बाबा.
ती काय करते तसं? आ,
इकडे बघ आरू.
बाबा म्हातारे झाले म्हणून तसे पाय होते ते.
बाबा, तुला येणार करायचंय काय?
बघ दरवाजा आपटला, बघ दरवाजा लावून घे ना, मम्मी आल्यावर उघड ना.
मला नाही लावते.
लाव ग म्हणून. हा, लय हुशार ग.
नीट दाबायचे बघ, असे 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 असं दाबायचं.
मला येतं पण. मला येतं.
हा, अरे तू पण दाब. चिमटे नाही घ्यायचे, पाय दाबायचे. <laughs> असं बोट नाही हे करायची, असं हाताने, तळ हाताने दाबायची. आरू, तुला सांगते मी. हा, बारीक पोरांनी पाय दाबले का जरा बरं वाटतं मोठ्यांपेक्षा.
आज मॅडमने सांगितलं स्कूलमध्ये बाबाचा पाय दाबायचं.
अरे वा, व्हेरी गुड.
हा.
रोज दाबायचे बरं का, नाही तर हात लावून पळून जाशील नुसती.
इकडे बघ आरू.
हा, लागल्या लागल्या खेळायला, पाय दाबीत्यात.
आपल्या घरातल्या नोटांचं.
हा, खरंच पाय दाबिता का तुम्ही? हं? खरंच पाय दाबिता?
आजी.